चला, भाविकांना नम्रतेची विनंती, आपण दर्शन घेऊन ताबडतोब मंदिराच्या बाहेर जायचं आहे. आणि या आपल्या खंडोबाच्या अवतार दिवशी आपण या मंदिरामध्ये सर्वजण आपण पाहत आहात की एक भव्य असं मंदिर आपल्या सर्वांच्या सहभागातून या आपण हे मंदिर उभं केलेलं आहे.
लाईट उडते इथे लई.
भाविकांना नम्र विनंती, आपण दर्शन घेऊन ताबडतोब पुढे यायचंय. दररोजच्या सारखं आपल्याला दर्शन घेता येणार नाही. आपल्याला विनंती, आपण दर्शन घ्यायचंय म्हणजे देवाला पाहायचंय आणि पुढे जायचंय. आपल्याला नम्रतेची विनंती. सावंत साहेब, आपण दर्शन घेतल्यानंतर माईक जवळ. तसेच त्यांच्याबरोबर Maharashtra नवनिर्माण सेनेचे मंगेश इंगळे साहेब आलेले आहेत, त्यांचंही जय मल्हार मंदिर. सर्जेराव नऱ्हे, जय मल्हार मंदिर ट्रस्ट ठाणे या संस्थेचा मी सचिव आहे. आणि आजचा हा चंपाषष्ठीचा दिवस आहे. चंपाषष्ठीचा दिवस म्हणजे आपल्या खंडोबा देवाचा म्हणजे आपलं कुलदैवत आहे, त्यांचा आजचा हा अवतार दिवस आहे. आणि आजच्या ह्या अवतार दिवशी संपूर्ण Maharashtra भर आणि आपल्या ठाण्यामध्ये आपलं जे खंडोबाचं मंदिर आहे, स्वयंभू असं खंडोबा मंदिर आहे. या खंडोबा मंदिराचा सालाबादप्रमाणेचा चंपाषष्ठी उत्सव आपण साजरा करत आहोत. या मंदिराची स्थापना 1948च्या दरम्यानची आहे. म्हणजे या ठिकाणी पूर्ण या दलदल होती, झाडी होती आणि या ठिकाणी आमचे संस्थापक श्री बबनराव विष्णू शिवले फुलवाले जांभळे नाका यांना दृष्टांत झाला आणि त्यांची खंडोबाची फार मोठी भक्ती होती. त्यांच्या अंगामध्ये देवाचा संचार होता आणि त्यांना जो साक्षात्कार झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी साफसफाई करून आणि या ठिकाणी झाडी बाजूला करून त्यांनी पाहिलं असता या वड पिंपळ आणि उंबर यांच्या झाडाच्या खोडामध्ये या ठिकाणी त्यांना स्वयंभू असं खंडोबाचं मंदिर, खंडोबा मूर्ती त्या ठिकाणी पाहण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी छोटंसं त्याच्यावरती शेड बांधलं आणि पूजा चालू केली. 1978मध्ये या ठिकाणी जय मल्हार मंदिर ट्रस्ट ठाणे अशा नावाची संस्था स्थापन करून ट्रस्ट उभं केलं आणि त्या ठिकाणी मंदिर बांधलं गेलं आणि ते मंदिराचा आता आपण जीर्णोद्धार करत आहोत. जीर्णोद्धार मागच्या एप्रिल महिन्यापासून चालू आहे. जीर्णोद्धारामध्ये 3000 स्क्वेअर फूटचं हे मोठं असं भव्य असं मंदिर आपण या ठिकाणी उभं करत आहोत. 1000 स्क्वेअर फूटमध्ये मंदिर आहे. बाजूला खाली आणि वरती असे दोन हॉल बांधलेले आहेत आणि त्या हॉलचा उपयोग आपल्या सर्वसामान्य भक्तांसाठी जागरण गोंधळाचे कार्यक्रम आणि हे इतर छोटे छोटे काही कार्यक्रम असतील ते सर्वांना लाभ व्हावा अशा उद्देशाने ते हॉल आहेत. मी आपल्याला आव्हान करतो,
आज दिवसभर काय काय कार्यक्रम असणार आहेत?
या व्यतिरिक्त या ठिकाणी चंपाषष्ठीचा फार मोठा कार्यक्रम असतो. चंपाषष्ठीच्या कार्यक्रमामध्ये आपण सकाळी मोठा असा जो अभिषेकाचा कार्यक्रम होतो, त्यानंतर आरती होते, दर्शनबारी होते. संध्याकाळी फार मोठी आरती झाल्याच्या नंतर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. महाप्रसादाचा कार्यक्रम जो 25,000 लोकांचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. ह्या वर्षी हा जीर्णोद्धाराचा काम चालू असल्यामुळे, मूर्तीची प्रतिष्ठापना बाकी असल्यामुळे आपण ह्या वर्षी फक्त दर्शनबारी ठेवलेली आहे आणि आपल्या संस्थेतर्फे दिवसभर लाडू वाटप चालू आहे. अशा प्रकारची योजना आहे आणि मी भक्तांना सर्वांना, ठाणेकरांना सर्वांना मी आव्हान करतो की आत्ता जे आपलं खंडोबाचं मंदिर आपण विस्तीर्ण असं पाहत आहात, या मंदिराचा पुढचा जो पूर्णत्वाचा काळ आलेला आहे, फिनिशिंगचं काम बाकी आहे, त्याच्यामध्ये ग्रॅनाईटचं सर्व मंदिर होणार आहे, बाहेरचे हॉलमध्ये टाईल्स वगैरे लावण्यात येणार आहेत आणि बाकी डेकोरेशनचं काम बाकी आहे, कळसाचं काम बाकी आहे. आपण सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण डोनेशन द्यावं किंवा आणि रीतसर पावती जय मल्हार मंदिर ट्रस्ट या नावाने घ्यावी असे मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो.